प्रभाग क्रमांक 4 मध्ये एमआयएमचा पारा जड. समद खान यांना मोठ्या मतांनी विजयी करण्याची नागरिकांची तयारी. अहिल्यानगर महापालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 4 मध्ये सुरुवातीला चुरशीची लढत होणार असल्याची चर्चा होती. मात्र आता चित्र बदलताना दिसत असून माजी नगरसेवक समद खान यांच्या विकास कामांमुळे त्यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार नागरिक व्यक्त करत आहेत. प्रभाग क्रमांक 4 मध्ये एमआयएम पक्षाचा प्रभाव अधिक बळकट होताना दिसत आहे. समद खान यांचे कार्य नागरिकांच्या मनात आजही ताजे आहे. विशेषतः मुकुंदनगर परिसरात करण्यात आलेल्या रस्ते, पाणी पुरवठा, ड्रेनेज तसेच मूलभूत सुविधांच्या विकास कामांमुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. समद खान नगरसेवक असताना त्यांनी केलेली विकास कामे विसरता येणार नाहीत, अशी स्पष्ट भावना नागरिक बोलून दाखवत आहेत. काम करणारा नेता पुन्हा हवा, अशी मागणी प्रभागातील नागरिकांमधून होत असून समद खान हेच प्रभागात पुन्हा विकासाची गंगा आणू शकतात, अशी चर्चा सध्या प्रभाग क्रमांक 4 मध्ये जोरात सुरू आहे. आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक 4चा निकाल काय लागतो याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले असून सध्याच्या वातावरणावरून समद खान यांची बाजू भक्कम असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. Bureau report, ATV news, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.